लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता आजी पुन्हा भावनावर तोंडसुख चालवत असते आणि घरातले सगळेच जण अगदी मूग गिळून गप्पा बसलेले असतात. भावना आजीला समजवण्याचा प्रयत्न करते, पण आजी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. तेवढ्यात सिद्धू येतोय आणि आजी सिद्धूला ही पेपरातली बातमी दाखवते. त्यानंतर सिद्धू तो पेपर हातामध्ये घेतोय, आजीला म्हणतो, आजी बास कर ना, पुरे झालं आता. त्यानंतर रेणुका सिद्धूलाच गप्प बसण्याचा आग्रह करते. सिद्धू पुढे रेणुकाला म्हणतो की आई बस झालं आता, रोज उठून तमाशे, रोज उठून भांडणं, मला आता या सगळ्याचा वैताग आलेला आहे. तुम्ही रोज माझ्या बायकोला बोलणार, त्यांच्यावर खोटे आरोप करणार आणि मी ते शांत बसून ऐकून घ्यायचं, हे कदा कधीही शक्य नाही आहे. मला आता या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायचाच आहे. त्यानंतर तो आजीकडे जातो आणि आजीला म्हणतो, आजली आजी स्पेशली तू तर ऐकच, आता या पेपरामधली बातमी बातमी ऐकून आम्ही सगळेजण भावना मॅडमला ओरडू आणि पुन्हा घरामध्ये तमाशा आणि भांडणं होतील, हेच हवं आहे ना तुला? तर हे तुझं अगदी खोटं आहे. तर मी अजिबात भावना मॅडमची साथ आणि त्यांच्यावर असलेला विश्वास कधीही सोडणार नाही. माझा भावना मॅडमवर पूर्ण विश्वास आहे, ते असं करू शकत नाहीत. तर पेपरामध्ये सिद्धू आणि भावनाची एक खूपच चुकीची बातमी पेपरमध्ये छापून आलेली असते. आजीला वाटतंय की हे सगळं भावनाचं कारस्थान आहे, पण या पाठीमागे निलांबरी असते हे आजीला माहीत नाहीये. निलांबरी ही भावनाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असते.